नमस्कार, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत कांद्याची गोल भजी आणि स्वादिष्ट ताकाची कढी. कढीसाठी भजी बनवताना बिना कांद्याचेही बनवले जाते, पण कांद्यामुळे भजी खूपच चविष्ट आणि खुसखुशीत होतात. ताकाची कढी करताना ताक थोडंसं आंबट असावे. यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी सोबत जोडली आहे. बऱ्याच वेळा कढी पातळ किंवा घट्ट होते, यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे. पाचशे ग्रॅम दह्याचं मी ताक करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, दोन तुकडे खोबरं घेतले आणि लसूण घेतले. आता हिरवी मिरची, लसूण, जिरे टाक घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हळद, मोहरी, चवीसाठी मीठ, जिरे आणि हिंग, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, कांदा आणि खायचा सोडा दोन चिमूटभर घेतलेला आहे. सर्वप्रथम कांदा मध्यम आकारात कट करून घेतला आहे, कारण आपल्याला गोल भजी करायची आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे हे मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहे. आता एका बाउलमध्ये बेसनचे पीठ घेऊया. यातील दोन टेबलस्पून बेसनचे पीठ बाजूला काढून ठेवूया, जे पुढे कढी बनवण्यासाठी लागणार आहे. या पिठामध्ये आता कांदा, कोथिंबीर, चिमूटभर खायचा सोडा, वाटून घेतलेले हिरवे मिरचीचे वाटण आणि अर्धा टीस्पून ओवा हातावर चोळून यात टाकल्यामुळे भजीला एक छान खमंगपणा येतो. तसेच ही भजी पचायलाही हलकी होतात. तसेच चवीपुरते मीठ, अर्धा टीस्पून हळद तसेच पाव टीस्पून हिंग घालून हे मिश्रण चांगले एकसारखे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालत हे मिश्रण चांगले भिजवून एकजीव करून घेऊया. या पिठामध्ये कांदा व मीठ असल्याने पाणी सुटते, म्हणून या मिश्रणात पाणी थोडं कमीच टाकायचं आहे. या मिश्रणाला थोडा वेळ चांगले हलवत राहायचे आहे, त्यामुळे भजी चांगले खुसखुशीत होतात. आता हे मिश्रण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण कढी बनवायला घेऊया. बाजूला काढून ठेवलेले बेसनचे पीठ आता आपण एका बाउलमध्ये घेऊया. आता ताकामध्ये जर थेट बेसनचे पीठ घातले तर यातील गुठळ्या काढणे खूपच अवघड होते. त्यामुळे हे बेसन थोड्या पाण्यात चांगले फेटून ते ताकात घातल्यावर यामध्ये गुठ गुठळ्या होत नाही आणि कच्चेपणा येत नाही. चव आणि कलर छान होतो आणि पोटाला हलके होते. यामध्ये चवीपुरते मीठ घालून चांगले हलवून घेऊया. आता आपण कढी बनवायला घेऊया. गॅसवर जाड बुडाचे पातेले ठेवून एक टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल चांगले गरम झाले की यामध्ये मोहरी टाकून घेऊ. ही मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकून कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता चांगला तळला गेल्यावर यामध्ये आपण हिंग टाकून घेऊया. या पाठोपाठ हिरवी मिरचीचे वाटण घालू. या वाटणामध्ये ओलं खोबरं, लसूण, जिरे घातले आहे. ओल्या खोबऱ्यामुळे कढी खूपच चविष्ट होते. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकूया आणि हे छान परतून घेऊया.
आपण तयार करून घेतलेलं ताक या फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि ही कढी आपण एकसारखी हलवून घेऊया. जर तुम्हाला हे मिश्रण दाटसर वाटत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, पण हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. कढीची चव वाढण्यासाठी आपण एक चमचाभर साखर टाकणार आहोत. हे अगदी ऑप्शनल आहे, पण कढी गोड आंबट खूपच चविष्ट लागते. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कढी उकळी येऊ तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. कढईमध्ये भजी तळण्यासाठी तेल गरम झाले आहे. इकडे भजीचे झाकून ठेवलेले पीठ छान मुरले गेलेले आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी आता एकदम परफेक्ट झाली आहे. आता आपण तेलामध्ये भजी सोडून घेऊया. थोडं पीठ घेऊन गोल गोल भजी सोडायचे आहेत. गॅसची आच मध्यम स्लो करत हे भजी सोनेरी कलरवर छान तळून घ्यायचे आहे. अशा खमंग खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला सबस्क्राईब करा. आता आपल्या भज्यांना सोनेरी कलर येऊ लागला आहे. बघा, हे आता खमंग कुरकुरीत तळले गेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ही भजी अजिबात तेलकट होत नाही. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी स्नॅक म्हणून सुद्धा तुम्ही अशी भजी बनवू शकता. बरेच जण कढी बनली की लगेच गरम गरम भजी त्या कढीच्या पातेल्यात टाकतात, पण त्या अगदी मऊ होतात. मला अशी कढी भजी खाण्यापेक्षा भजी वेगळी घेऊन कढीसोबत चपाती, भाकरी किंवा गरम भाताबरोबर खायला आवडतात. यात भजीचा खमंग कुरकुरीतपणा मस्त अनुभवता येतो. या आणि अशा घरगुती पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.